नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी उपमत मुलानी तुम्हाला वेगळे विषय वेगळ्या चर्चा सतत दाखवत असतो. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं या शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझ्या पाठीमागं पाहता इकडं हे तिरंगा रॅली निघालेली आहे. या रॅलीमध्ये सहभागी झालेले जे लोक आहेत त्यांची तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र सुरुवातीला आपण या रॅलीचा व्हिडिओ पाहूया. नेमकं रॅलीमध्ये कसा सहभाग आहे आणि रॅली आता जी आहे ती बार्शी नाका इथून निघालेली आहे. थोड्याच वेळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाणार आहे. आपण थेट या रॅलीमध्ये पोहोचलेलो आहेत. हा जो रथ आहे या रथ आहे, पुढे पुढे पोलिसांची गाडी सुद्धा आहे या रॅलीच्या पुढे आणि हा रथ आहे आणि याच्या पाठीमागे जे आहे ते रॅली निघालेली आहे. आपल्या सोबत जे आहे ते इथं बघूया आपण, काही प्रतिक्रिया घेणार आहे मी. नेमकं इथं आता रॅलीचं स्वरूप कसं असणार आहे काय बघूया आपण थेट. इथं ही जी रॅली आहे या रॅलीचा व्हिडिओ सुरुवातीला बघूया. नेमकं या रॅलीमध्ये सहभागी झालेले लोक जे आहेत मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. पाहूया आपण आता थेट आता रॅलीचा व्हिडिओ बघूया आपण थेट.
आहे. सकाळी थेट 9 वाजता जिजामाता चौक ते धर्मवीर संभाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपर्यंत होणार आहे. या रॅलीमध्ये महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे.
काय म्हणता? काळजी करू नका. ठेवत नाही कोणाला, काळजी करू नका.
चालत त्या ह्याच्यापाशी मुंडेची चहा नाही का, आत्ताच पाय मुडकुला त्यांचा काय जात जात जात.
शॉर्ट कर ले हो, फास्ट मारो, कट करके कट कर, कट कर व्हिडिओ कट. फोन करे भाई उस दिन.
अहो, जे बंदोबस्त.
भारत माता की वंदे वंदे शिवसेनेचं छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की वंदे वंदे. भारतीय सेनेचं.
11चा टायमिंग आहे. आज इकडे असल्यामुळं आम्ही पालकमंत्री वाडी.
पाकिस्तानमध्ये धडा शिकवलेला आहे. पाकिस्तानमध्ये घुसून आज सेनेची कारवाई केली आहे. आतंकवाद्यांची आतंकी स्फोट उद्ध्वस्त केलेले आहेत. तेव्हा या ठिकाणी घुसून पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना मारलेले आहे. त्यांचे अड्डे ठिकाण या ठिकाणी उद्ध्वस्त केलेले आहेत. शिंदे व धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आज शिवसेना पक्षाच्या वतीने धाराशिव येथे तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं आहे. हा तिरंगा रॅलीचं माध्यम म्हणजे आपले जे वीर जवान, आपले जे शूर जवान आहेत, त्यांनी पाकिस्तानमध्ये घुसूनच आतंकवाद्यांचा खात्मा केला, आतंकवाद्यांना या ठिकाणी त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. यांच्या ही कामगिरी सेनेने केलेली आहे, आपल्या भारतीय सेनेने केलेली आहे आणि भारतीय सेनेच्या गौरवात, सन्मानात, अभिमानात आज ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला अभिमान आहे एक भारतीय असल्याचा, आम्हाला अभिमान आहे की एवढी कामगिरी आज भारतीय सेनेने केली आहे आणि त्याचा सन्मान वाढला पाहिजे, त्यांचा कौतुक केलं पाहिजे, त्याला पाठिंबा दिला पाहिजे, त्यांचा गौरव केला पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व आमचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या आदेशाप्रमाणे केले आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी धाराशिव शहरातील सर्व नागरिक, या विद्यार्थी, महिला भगिनी, साधू संत, महंत, नागरिक आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. मी या सर्व नागरिकांचं आभार मानतो की आपण या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली आणि भारतीय सेनेचा आपण या ठिकाणी अभिमान वाढवला. या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण आहे त्या जागेवर पहलगाम काश्मीर या ठिकाणी आपल्याला 27 भारतीय लोकांना निर्घृणपणाने धर्मविचार मारलं गेलं. तसेच युद्धामध्ये आपले 6 जवान शहीद झाले, त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. आणि म्हणून 2 मिनिटं सगळ्यांनी जागेवर स्तब्ध राहून आपल्याला भारतीय जवानांना आणि आपल्या भारतीय नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
ऑपरेशन सिंदूर हे आपलं सक्सेस झालेलं आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सुधीरअण्णा पाटील आणि आपले सुरेश साळुंके साहेब तसेच तेवढे आज सरकारमध्ये आहेत आपल्या महाराष्ट्राचे. हे मी विनंती करतो की संघटनेचा मी अध्यक्ष आहे, जिल्हाध्यक्ष आहे आणि आज पहिल्यांदा मी कारगिलचा I witness आहे आणि कारगिल योद्धा आहे. आजपर्यंत असं कोणीही केलं नाही की आज माझ्या सीमेवरती सैनिक लढत आहे, ती लढत आहे, त्यांना सन्मान आज या सरकारने आपल्यासाठी एक सन्मान म्हणून रॅली काढली आहे. मी आयोजकाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि एक सर्वांना मी विनंती करतो की मी सावधान होतो त्यावेळेस आपल्या 27 झालेल्या लोकांना आपण श्रद्धांजली व्हायचे आहे. तरी सर्वांनी मी ऑर्डर देतो. सावधान! मी सर्वांना विनंती करतो.
शहरामध्ये आता तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये इथं रॅली पोहोचलेली आहे. काय सांगाल बरं नाही तर रॅली पोहोचलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, रॅलीचा आता समारोप करण्यात आलेला आहे.
खरं तर या तिरंगा रॅलीचे आयोजन महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये केले, कारण पुलवामामध्ये जो अत्याचार झाला, आपले जे निष्पाप पर्यटक 26 पर्यटकांना मारलं गेलं, या निषेध या अशा घटना काही पहिलीच घटना नाही. अशा बऱ्याच घटना सतत आपल्या भारतामध्ये या अतिरेकाच्या माध्यमातून होत असतात किंवा झालेल्या आहेत. यावेळेस मात्र आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी हे ठरवलं होतं की काही झालं तर याला चोख उत्तर प्रत्युत्तर द्यायचं आणि याचा खात्मा करायचा. त्या पद्धतीनं अतिरेकाचे जवळपास 30 ते 35 जे अड्डे होते ते पूर्ण भस्मसात केले, नष्ट केले आणि त्याचा बदला या सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून आपल्या देशातील सैनिकांनी घेतला. हे होत असताना आपले काही सैनिक शहीद झाले आणि त्या शहीद सैनिकाला श्रद्धांजली देणं गरजेचं होतं, त्यांना प्रोत्साहन, पाठिंबा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद देणं गरजेचं होतं. यासाठी ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलं की जेणेकरून सैनिकांना या देशाच्या सीमेवर लढत असताना त्यांना आपण एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जे की आपलं या देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत, रक्षण करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा सैनिकासाठी ही तिरंगा रॅली आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीसाठी सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, उपविभाग प्रमुख, आमचे माजी सैनिक सर्व या ठिकाणी ह्याच्यासाठी हजर राहिले. त्या सर्वांचा मी आभार मानतो आणि या ठिकाणी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, काय सांगाल आता तुम्ही रॅलीमध्ये सहभाग झाला होता?
मी पुनर्नियुक्त माजी सैनिक जिल्हा संघटकचा अध्यक्ष आहे. आज पहिल्यांदाच आम्हाला असा अनुभव आला की आजी सैनिकांनी माजी सैनिकाचा ह्या सरकारनं आम्हाला मोठा सन्मान देऊन जे कारगिल युद्ध झालं त्याच्यानंतर हे सेकंड ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन झालं, त्याच्यामध्ये एक आमच्या महिला भगिनींनी पाकिस्तान संघ अटॅक केला आणि 9 उग्रवाद्याचे अड्डे होते, जी माझी 33 वर्ष सर्व्हिस मध्ये जी आम्ही करू शकलो नाही ती आज माझ्या एका भगिनीनं, एक कर्नल मॅडमने, सोफिया मॅडमनी आज अचानक जाऊन 9 अड्ड्यावर उग्रवाद्याचा खतमा केला. त्याचं श्रेय सगळं आताचे जे सरकार आहे त्यांनी परमिशन दिलं. आज असं आमची कंडिशन होती की श्रीनगरला आम्हाला साधं एका उग्रवाद्याला मारायचं म्हणतात अशी परमिशन नव्हती. आज आम्हाला उत्कृष्ट असा अभिमान वाटावं लागतं की सैनिकाला सगळे पावर दिले आहेत, घुसून मारा पण मारा. आणि अशा पद्धतीनं आज एका महिला भगिनीनं आमच्या सिंदूर ऑपरेशन सक्सेस करून दाखवलं आणि त्याचा अभिमान म्हणून आज महाराष्ट्र सरकार असू द्या, केंद्र सरकार असू द्या, त्या लोकांनी आमच्यासाठी आजी सैनिक माजी सैनिका लोकांना शानची म्हणून हर जिल्ह्यामध्ये तिरंगी रॅली म्हणून सन्मानित केला आहे. माजी सैनिक पाहिल्यानंतर तसं पाहिलं तर
आज रॅली निघाली, आज समारोप करण्यात आला, कुठून कुठून निघाली ती रॅली?
हे रॅली जिजाऊ चौक बार्शी नाका येथून शिवाजी चौक इथपर्यंत रॅली झाली आणि आज आम्हाला आमची छाती भरून आली.
मग आता तुम्ही रॅलीमध्ये सहभाग घेतला होता, काय सांगाल बरं, रॅली निघाली आता इथपर्यंत रॅली?
या ठिकाणी आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या आदेशाने तिरंगी रॅलीचं आयोजन केलं होतं. या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंके साहेब आणि संघटक सुधीर अण्णा भाऊ पाटील आणि ही रॅली तिरंगा रॅली आपल्या भारतीय जवानांना पाठिंबा देण्यासाठी रॅलीचं आयोजन केलं होतं. ही रॅली जिजाऊ माता चौक ते संभाजी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, संभाजी महाराज चौक ते बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत आणि बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली आणि आमच्या भारतीय जवानांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आमच्या धाराशिव जिल्ह्यातील तमाम विभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि शिवसैनिक आणि नागरिक या ठिकाणी मोठी उपस्थिती दाखवली. त्याबद्दल त्या सर्व वारकरी संप्रदाय या ठिकाणी सहभागी झाला होता. या सर्वांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छा, आपल्यासोबत जिल्हा प्रमुख आहेत सूरज साळुंके, काय सांगाल? रॅली निघाली आता, समारोप झालेला आहे.
बघा, आजची भव्य तिरंगा रॅली जी काढलेली आहे या रॅलीचे उद्देश अनेक आहेत. मुख्य उद्देश हा की पहलगाम येथे जे आतंकवादी हल्ला झाला आणि ज्या आतंकवादी हल्ल्यामध्ये साधारणतः भारताचे 27 नागरिक तसेच युद्धामध्ये 6 जवान शहीद झाले, यांना श्रद्धांजली अर्पण करणे, भारताची एकात्मता अखंडता अबाधित ठेवणे, जे लोकांना या ठिकाणी जे पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी घुसून मारलं त्यांना धडा शिकवला, धडा शिकवणाऱ्या आपल्या भारतीय जवानांना भारतीय सैन्याला समर्थन देणं, पाठिंबा देणं, त्यांना त्यांच्यासाठी अभिमान व्यक्त करणं, यासाठी ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आमच्या पक्षाचे मुख्य नेते पूर्व मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, धाराशिव तसेच धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या संकल्पनेतून ही रॅली काढली गेली. ही रॅली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये झाली पाहिजे आणि या संबंध भारतीय नागरिकांच्या वतीने आपल्या भारतीय जवानांना, आपल्या भारतीय सैन्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे, यासाठी खरं तर ही तिरंगा रॅली आहे. अनेक उद्देश या रॅलीच्या माध्यमातून आहेत आणि आज धाराशिव जिल्ह्यातील नागरिक, महिला, विद्यार्थी, रिटायर्ड मेजर, फौजी, वारकरी संप्रदायातील लोक, भगिनी मंडळ, विद्यार्थी अनेक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आले. आपण बघितलं असेल हजारोंच्या संख्येने आज रॅली निघाली. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व शिवसेना पक्षाच्या वतीने ही रॅलीचं आयोजन करण्यात आलं. अतिशय उत्स्फूर्त रॅली संपन्न झाली आणि उपस्थित सर्व रॅलीमधील मी आज राष्ट्रभक्तांचा मनापासून आभार मानतो आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा देशाची अखंडता, एकात्मता कशी राहील यासाठी अशा रॅलींचं आयोजन करणं गरजेचं आहे. म्हणून आजची रॅली झाली. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा, इथं शहरामध्ये रॅली निघाली होती. या रॅलीमध्ये थेट नेमकं सर्व रॅलीचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला तुम्हाला. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.